नमस्कार मंडळी, आज आपण काकडीची मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक काकडी किसून घेतलेली आहे. काकडीचं आपल्याला पाणीसुद्धा इथे घ्यायचं आहे. साधारण इथे मी चार ते पाच चमचे फेटलेलं दही घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये एक हिरवी मिरची कट करून घालूया. तुम्ही याऐवजी लाल मिरचीसुद्धा घालू शकता. भाजलेल्या जिऱ्याची पूड इथे मी घातलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता आपण कोशिंबीरला तडका देऊन घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता अशी मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. आता आपण ही फोडणी कोशिंबीरवर घालूया. कोशिंबीरला अशी वरून फोडणी दिली ना, एकदम मस्त अशी कोशिंबीर लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं मीठ घालून पुन्हा एकदा हे मिक्स करूया. हे असंच एकदम छान दिसतंय, पण याची चव थोडीशी आणखीन वाढण्याकरता इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. इथे आपली मस्त अशी काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.